नमस्कार. सर्वांचे लाडके भाऊ म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून लाडकी बहिण योजना जाहीर करण्यात आली. आता लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता पुढच्याच महिन्यात महिलांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. केव्हा डिपॉझिट होणार आहे ते जाणणार आहे. जसे की आज मुख्यमंत्री यांचे सहकारी म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त श्रीगोंदा येथील लाडक्या बहिणी योजनेसंदर्भातील छोटे मोठे कार्यक्रम करण्यात आले. लाडक्या बहिणींशी संवाद साधण्यात आला आणि या संवादामधून त्यांनी सांगितलं की ज्या दिवशी रक्षाबंधन आहे म्हणजेच 19 तारखेला, 19 ऑगस्टला माझ्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 1500 1500 1200 रुपये हे डिपॉझिट करण्यात येतील असं त्यांनी यावेळेस जाहीर केलं आहे. मग ज्यांचे फॉर्म भरले गेले असतील त्यांना, ज्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट देखील झाले असतील अशांसाठी 19 ऑगस्ट रोजी अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट होतील. ज्यांचे नाही भरले गेले त्यांना देखील पुढे सवलत मिळेल, नक्कीच सवलत मिळेल, कारण की विधानसभेचं इलेक्शन तोंडावर आहे. त्यामुळे कोणत्याही महिलेने घाबरू नका, सगळ्यांचे फॉर्म ॲक्सेप्ट होतील, सगळ्यांना फॉर्म भरण्याचा चान्स मिळेल. विधानसभेचं इलेक्शन होईपर्यंत, आचारसंहिता लागेपर्यंत हे फॉर्म ॲप्लिकेशन घेण्यात येतीलच, हे तुम्ही खात्रीने लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारी घंटीचं बटन ऑन करा. धन्यवाद.